महाविकास आघाडीने अखेर उद्याचा maharashtra बंद निर्णय मागे घेतलाय. उद्या चोवीस ऑगस्ट रोजी maharashtraत महाविकास आघाडीच्या वतीनं बंद पाळण्यात येणार होता. मात्र महाविकास आघाडीच्या वतीनं हा maharashtra बंदचा निर्णय मागे घेण्यात आलाय. परंतु चेहऱ्यावर काळ्या पट्ट्या बांधून आम्ही निषेध नोंदवू असं शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांनी घोषणा केली आहे. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आणि काँग्रेसचे नाना पटोले यांनी देखील हा बंद मागे घेतल्याचं म्हटलंय. त्यामुळे उद्या केवळ निदर्शनं होणार आहे. बदलापूर येथील अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध आणि maharashtraतील महिलांच्या सुरक्षिततेबाबत महाविकास आघाडीच्या वतीनं उद्या maharashtra बंदची हाक देण्यात आली होती. मात्र महाविकास आघाडीने हा निर्णय आता मागे घेतलाय. Bureau report, news today twenty four.